अभिनेत्री उर्मिला कोठारेच्या गाडीला काही दिवसांपूर्वी भीषण अपघात झाला होता आणि त्यामुळेच मागचे काही दिवस अभिनेत्री urmila kothare अत्यंत कठीण परिस्थितीतून जातीये. या अपघातात उर्मिलाच्या गाडीनं दोन मजुरांनाही उडवलं होतं, ज्यामध्ये एका मजुराचा जागीच मृत्यू झाला होता तर दुसरा मजूर गंभीर जखमी झाला होता. अपघात झाला त्यावेळी उर्मिला आणि गाडीचा चालक देखील जखमी झाले होते, तर या अपघातात तिला गंभीर दुखापतही झाली होती. त्यानंतर तिच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते. पण काहीच दिवसांपूर्वी उर्मिला रुग्णालयातून घरी परतली आहे, तर हळूहळू तिच्या प्रकृतीत आता सुधारणा होतीये. याविषयी सांगताना उर्मिला म्हणाली,
सो हॉस्पिटलमधून घरी आल्यानंतर असं पडून राहणं खूप कंटाळवाणे होऊ शकतं, पण मी पडून नाही राहिली आहे ऑनेस्टली. मला ते शक्यच नाही आहे एका जागेवर पडून राहणं. त्यामुळे कारण की तुम्हाला माहितीच आहे की मी किती फिजिकली ॲक्टिव्ह व्यक्ती आहे. सो आज I would like to share with you की असे इन्सिडेन्सेस आपल्या आयुष्यात जेव्हा घडतात, ॲक्सिडेंट, सर्जरीज, मेजर इलनेसेस, त्यानंतर मी म्हणजे माझ्याबरोबर एक मोठा ॲक्सिडेंट झाला, त्यानंतर मी कशी माझी फिटनेस जर्नी पुन्हा सुरू करते आहे किंवा त्याच्यात खूप काळाचा व्यत्यय येऊ देत नाहीये. सो बघूया. एवढंच. ह्या बाजूला नाही जात आहे. त्यामुळे going slow and listening to your body is most important. जिथे मला माझं शरीर सांगायचं ह्याच्या पुढे नाही जायचं उर्मिला, एवढंच, तिथे मी थांबते. तर yeah, so I wish all of you all the best of health आणि thank you so much. तुम्हा सगळ्यांचे आशीर्वाद माझ्यासोबत आहेतच and I am getting better.
त्यामुळे उर्मिलाला अजूनही काही समस्यांना सामोरं जावं लागतंय. दरम्यान मुंबईतील कांदिवलीमधील पोईसर मेट्रो स्थानकाजवळ उर्मिलाच्या गाडीला हा भीषण अपघात झाला होता. त्यानंतर पोलिसांनी उर्मिलाच्या चालकाला ताब्यातही घेतलं. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.